shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 17 सप्टेंबरपासून पितृपक्ष हा सुरू झालेला आहे आणि 2 ऑक्टोबरपर्यंत पितृपक्ष हा असणार आहे. जर आपले पितर नाराज असतील तर pitrudosh लागतो असं सांगितलं जातं, पण पितृपक्षात जर तुमच्यासोबत काही घटना घडत असतील, काही गोष्टी या पितृपक्षामध्ये तुम्हाला दिसत असेल तर तुमचे पितर हे तुमच्या जवळपास आहे आणि या संकेतांकडे तुम्हाला चुकूनही दुर्लक्ष करायचं नाही. जर तुम्ही या संकेतांकडे दुर्लक्ष केलं नाही तर तुमचे पितर हे तुमच्यावरती प्रसन्न होऊन तुम्हाला सुखी संसाराचे आशीर्वाद देतील. तुमच्या जीवनातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या कमी होतील आणि तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत, असे कोणते संकेत आहेत तेच आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम पितृदेवताय नमः नक्की लिहा. आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे की pitrudosh हा अत्यंत धोकादायक मानला जातो. त्याचे दुष्परिणाम जे आहेत तर ते आपल्या कुटुंबाचे नुकसान करते. जर वारंवार एखाद्या कामामध्ये बाधा येत असेल, अडचण येत असेल, मेहनत करूनही जर तुम्हाला यश मिळत नसेल तर हे पितृदोषाचं लक्षण जे आहे तर ते मानलं जातं. पितृपक्षामध्ये आपले पितर जे आहे तर ते पृथ्वीवरती येत असतात आणि आपल्याला कोणत्या आणि कोणत्या रूपामध्ये भेटत असतात आणि म्हणून पितृपक्षामध्ये आपल्याला हे काही संकेत जे आहेत तर ते मिळत असतात. तर यामध्ये पहिला संकेत असा आहे की जर तुम्हाला या पितृपक्षाच्या काळामध्ये किंवा पितृपक्षाच्या अगोदर काही दिवसांमध्ये तुमच्या घराजवळ किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूलाच कुठे तुम्हाला एखादं छोटंसं पिंपळाचं झाड हे उगवताना दिसलं तर नक्कीच आपले पितृ जे आहेत तर ते आपल्या जवळपास आहे आणि ते आपल्यावरती नाराज आहे आणि म्हणून त्यांना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला त्या उगवलेल्या झाडाला थोडंसं पाणी जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. तुपाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि मनोभावे आपल्या पितरांचा तुम्हाला स्मरण करायचं आहे. जर तुम्ही असं केलं तर नक्कीच तुमचे पितृ हे प्रसन्न होऊन तुम्हाला सुखी संसाराचे आशीर्वाद देतील. त्यानंतर पुढचा संकेत आहे ते म्हणजे घरातली तुळस ही अचानक सुकणे. जर या पितृपक्षाच्या 15 दिवसांमध्ये आपल्या घरातली तुळस ही जळून गेली किंवा त्याची पानं ही सुकली किंवा त्या तुळशीची पाने पिवळी पडली तर हे सुद्धा एक अशुभ संकेत मानला जातो. म्हणजेच आपले पितृ हे आपल्यावरती नाराज आहे.
आपल्या सर्वांनाच माहीत आहे की पितृपक्षामध्ये तुळशीची पूजा ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या पितृपक्षाच्या काळामध्ये आपण तुळशीची पूजा केली तर पितृ हे प्रसन्न होतात, परंतु तीच तुळस जर सुकून गेले तर पितृ हे नाराज असतात आणि नक्कीच आपल्या घराला थोडाफार pitrudosh हा लागलेला आहे आणि त्यामुळे धन, सुख, समृद्धी आणि आपल्या घरातील मुलांवर त्याचा वाईट परिणाम जो आहे तर तो होत असतो. आणि म्हणून तुम्ही बघितलं असेल बऱ्याच घरांमध्ये अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरनं भांडणं, कलह, मतभेद होत असतो. आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही, सुख शांती कायम टिकून राहत नाही, आपल्या घरातील मुलांची प्रगती होत नाही. तर हे सुद्धा कुठेतरी एक पितृदोषाचंच लक्षण जे आहे तर ते मानलं जातं. यानंतर पुढला संकेत आहे ते म्हणजे तुम्हाला या पितृपक्षाच्या काळामध्ये अचानक तुमच्या घराच्या आजूबाजूला एखादा काळा कुत्रा दिसणे, जो तुम्हाला नेहमी कधी दिसत नाही, परंतु या पितृपक्षामध्ये जर तुमच्या घराजवळच हा काळा कुत्रा तुम्हाला दिसत असेल तर नक्कीच तुमचे पितृ हे तुम्हाला भेटायला आलेले आहेत आणि ते अगदी तुमच्या जवळपास आहेत. आणि म्हणून आपल्याला या कुत्र्याला एखादी चपाती, भाकरी किंवा दही भात जो आहे तर तो खायला ठेवायचा आहे. यामुळे आपले पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून असे आशीर्वाद जे आहे तर ते देत असतात. यानंतर पुढली गोष्ट आहे ती म्हणजे आपल्या घरामध्ये अचानक मुंग्या दिसणे. तुम्ही बघितलं असेल आपल्या घरामध्ये इतर वेळी कधीही कुठल्याही प्रकारच्या मुंग्या नसतात आणि अचानक पितृपक्षामध्ये आपल्या घराच्या कुठल्या तरी कोपऱ्यातून लाल मुंग्या ज्या आहेत तर त्या निघत असतात आणि म्हणूनच हा एक संकेत सुद्धा आपले पितृ हे आपल्या जवळपास आहे आणि त्यांना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला त्या मुंग्यांना थोडीफार साखर किंवा पीठ जे आहे तर ते टाकायचं आहे किंवा तुम्ही साखर टाकली तरी सुद्धा चालेल. जेव्हा तुम्ही पीठ, साखर त्या मुंग्यांना टाकतात तेव्हा ते काही वेळाने त्या मुंग्या जर घरातून निघून गेल्या तर नक्कीच तुमचे पितृ हे तुमच्या जवळपास आहे. यानंतर पुढचा संकेत असा आहे की जर तुमच्या घराच्या छतावर, तुमच्या बाल्कनीमध्ये किंवा तुमच्या घराजवळ एखादा कावळा येऊन जर कावकाव करत असेल तर हे सुद्धा एक पितृ जे आहे तर ते आपल्याला भेटायला आलेले आहेत असा संकेत मानला जातो. ते अगदी आपल्या जवळपासच आहे आणि म्हणून त्या कावळ्याला आपल्याला दही भात किंवा खीर जी आहे तर ती खायला ठेवायची आहेत. अगदीच तुम्हाला शक्य नसेल तर एखादं बिस्किट किंवा इतर जे खाद्यपदार्थ असतात तर ते तुम्हाला त्या कावळ्याला खायला ठेवायचे आहेत. याने सुद्धा आपले पितृ जे आहेत तर ते प्रसन्न होतात आणि प्रखर पितृदोषातून आपली मुक्ती होत असते. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की पितृपक्षामध्ये जेव्हा आपण आपल्या पितरांचं श्राद्ध घालतो तेव्हा आपल्या पितरांसाठी एक घास जो आहे तर तो आपण छतावरती कावळ्यांसाठी टाकत असतो.
आणि म्हणून पितृपक्षामध्ये कावळ्याला खूप महत्त्व दिलं जातं. तर हे जे काही संकेत आहे तर हे संकेत जर तुम्हाला पितृपक्षामध्ये जर दिसले, या गोष्टी तुमच्यासोबत जर घडल्या तर नक्कीच समजून जा की तुमचे पितर हे तुमच्या जवळपास आहे आणि त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्हाला जे काही मी उपाय सांगितले तर ते तुम्हाला करायचे आहे. आपल्या घराला pitrudosh लागणे हे अतिशय अशुभ मानले जाते. यामुळे नात्यांमध्ये अंतर येते, घरातल्या मुलांची प्रगती जी आहे तर ती खुंटत चालते, हातात पैसा टिकत नाही, तुम्ही कितीही बचत केली तरी तुमच्या हातामध्ये काहीही उरत नाही, हा सुद्धा pitrudosh आहे. त्यासाठी तुम्हाला या पितृपक्षामध्ये धार्मिक क्रिया ज्या आहेत तर त्या करायच्या असतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.